बोल.
बाळू मामा दर्शन कोल्हापूरपासून फक्त 45 किलोमीटरवर आहे. जर कोणाचा यायचं असेल तर येऊ शकता. मस्त दर्शन, मस्त एकदम बाळूमामा दर्शन करा आणि निघू.
PM Shri
अरे हो, गाडी झाली पण पाया पण वरती निघू ना.
पिंपळनेर बीड येथून आमची सहल आलेली आहे कणेरी मठ पाहण्यासाठी.
मग ते गाडी बसा.
इथले देखावे आम्हाला खूपच आवडलेले आहेत. ॲक्च्युअल असं वाटते की समोरच व्यक्ती उभा आहेत आणि जे काही नामशेष होत चाललेले आहेत, काही कला असू, काही वेशभूषा असू, ते आम्हाला इथे मुलांना आम्हाला पाहायला मिळाले. इथलं मंदिर आम्हाला खूप शांत, प्रशस्त, सर्व एरिया एकदम सुंदर, स्वच्छ आणि प्रसन्न असं वातावरण इथं वाटलं आम्हाला.
स्वामी.
मी आता दुसऱ्या वेळेस आलेली आहे आणि पुन्हा एकदा येण्याची माझी परत एक इच्छा आहे. Thank you.
बघा.
नीट.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो कोल्हापूरहून बाळूमामा. बाळूमामा किती कोल्हापूरहून 40 किलोमीटर आहे. आता आम्ही बाळूमामाचं दर्शन घ्यायला. जो कोणी नवीन आपल्या चॅनलवर असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. आणि दुसरी गोष्ट, ज्याने ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं असेल त्यांनी लाईक जरूर करा. चला, हा बाळूमामा देवस्थान. मित्रांनो, बाळूमामाचं दर्शन झालं आमचं. निघालो, जास्त गर्दी नव्हती, पटापट दर्शन घेतलं आणि निघालो. हे मित्रांनो, इथं अगरबत्तीच्या शॉपमध्ये आलो आणि ते यो सांगतोय साईनाथ पाटील अगरबत्ती अजून चांगले असतात इथे. आणि संदीप गरज बोलतो.
तुम्हाला कोणतं पाहिजे?
यो पाकिट कसं आहे?
हे चंदन 120.
चंदन 120.
हा कितीला आहे?
120.
आणि तो?
ते सगळे 120 आहेत बॉक्स.
मोगरा.
हा चंदनच आहे ना? नाही, गोल्ड.
आणि हा
ते 100 रुपये. लोबन आहे ते.
मसाला अगरबत्ती.
पाकिट आहे. नाही नाही, पण ते पाकिट फोडल्यावर या घरी या. वास कमी होते फोडल्यावर.
असं ठेवायचा डबी डबी नाही दुसरी तुझ्याकडे.
हे बघा लोबन चंदन आता नवीन आले.
120ला आहे.
हा उद्धूप कसा आहे?
हा?
हा कसा उद्धूप आहे?
100 रुपयाला पाव किलो.
100 रुपयाला पाव किलो.
हा, तो 100ला. आणि हा 50 रुपये.
बघू द्या, पाव किलो द्या. दोन्ही मिक्स द्या, पाव किलो द्या, सांगा सगळं मिक्स द्या.
दोन्ही मिक्स पाहिजे की सगळं मिक्स?
सगळं मिक्स तेच.
सगळं मिक्स आहे बघा, इथे ठेवलेलं आहे डब्यात.
पण
ये वरती, ये वरती.
कसं असतं माहिती आहे का, जास्त वास आला पाहिजे, धूर कमी आला पाहिजे.
हा, मग हेच नाही होणार ना तसं.
नाही तर काही काना धूर जास्त येतो, वास कमी येतो, तो कोंडा सारखं.
पॅकिंग वेगळी आहे, त्याची पॅकिंग. हा हा ह्याचा आहे, तो पण तोच आहे. ही क्वालिटी चांगली आहे. हा गुलाब आहे आणि गुगल आहे, ह्याचा गोड वास येतो.
घेऊ दे तुला.
गोल्ड.
हे बघा मित्रांनो, बाळूमामाचं मस्त पैकी तस्वीर बसवली आहे.
आता जस्ट माल आला, अजून मोठं पॅकेट आहे की नाही बघाय नाही मी.
तुमच्या इथं साबण नाही ना?
चरण.
हो, साबण आहे तुमच्याकडे? नाही, साबण.
हे बघा साबण इथे.
चरण स्पर्श.
नाही ना साबण.
साबण घेतं का? 100ला 5 साबण.
पाहिजे डबल.
झूल बसली त्यांना मरणाची तारीख तरी बघ. हाय 28.
तो दे, तो डबल.
मी पण धूप घेतो. रोज सँडल.
तेच नंतर
200 आहे.
कंचा डबल जेव.
म्हणजे हे धरून
हां हां हा, ते बरोबर.
एक कुठला डबल, सँडल डबल घे.
तो जेवा
270.
तो पण तो बदाम.
20 रुपये एक्स्ट्रा द्यायला लागतील.
नको बदाम.
तुला त्याच्यात कमी केलेलं.
नाही बघला. मी काय नाही, माझा 250 मार, म्हणजे तो मायनस होतील रे. मला 25 राहतील ना, मग नंतर बघू तो.
इथे का पैसे इथं पैसे चिपकवायची प्रथा आहे काहीतरी.
आला का मी बोलतोय?
अरे पूर्ण बोल.
बाळू मामा दर्शन कोल्हापूरपासून फक्त 45 किलोमीटरवर आहे. जर कोणाचा यायचं असेल तर येऊ शकता. मस्त दर्शन, मस्त एकदम बाळूमामा दर्शन करा आणि निघून जा. प्रसाद पण चालू आहे, महाप्रसाद इथे मिळतो. ही आपला लाईन आहे महाप्रसादाची, ते प्रसाद तुम्ही घेऊ शकता.
ओके, धन्यवाद. वजन.
बोला, आवाज आवाज चाक बोल.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
तर मित्रांनो, भरपूर गर्दी आहे इथं, एकदम पूर्ण मजेत लोक आहे बाळूमामाचे दर्शन घेऊन. संदीप भाऊ दर्शन.
तर मित्रांनो, आम्ही बाळूमामाचं दर्शन एकदम मस्त मजेत घेतलं आणि आलो. ताबडतोब 10 मिनिटात दर्शन झालं. आणि पब्लिक बघा फुल, जास्त गर्दी नाही, काय नाही. साईनाथ पाटील पैसे चिपकाव
सुट्ट पाहिजे, सुट्ट कॉईन कॉईन पाहिजे.
नाही सुटे राहू दे, आमचं लक आम्ही बघत नाही, आमचं लक आम्ही जिम्मेदारच होता असं बघत नाही. चला मित्रांनो, आता निघतो आम्ही. मित्रांनो, आम्ही आता निघालो कनेरी मठ. तर कनेरी मठ तर थोडा जास्त आम्ही हे करणार नाही का, भरपूर मोठा आहे तो, अख्खा दिवस जाईल तरी पण होणार नाही. आणि थोडाफार आम्ही दर्शन घेऊन येतो त्याचं पण. कनेरी मठ कसा आहे तो मी पण पहिल्यांदा चाललो, बघू चला. मित्रांनो, आलो आम्ही कनेरी बागमध्ये, बघा आता. हे बघा असं. प्राचीन मंदिर.
जेवून जाऊ, जेवून.
थांबा जरा. व्हिडिओ चालू.
आता सगळेच तर बाहेर पडले.
प्राचीन कालचं मंदिर आहे, पूर्ण ढगलाचं ना.
शालेची ट्रिप पण आली बघा मित्रांनो.
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
कुठली झाला नाही मित्रांनो?
हा मग येणार ना.
त्याला काय
बरे का?
मुंबई या आमच्या मुंबईला बघायला लालबागची राणी.
लालबागचा मैनेजमेंट बहुत अच्छा है सर. हाँ, बहुत बेहतरीन लगा. हाँ.
इथं तुम्हाला धार्मिक म्हणजे वडिलांमध्ये मुलांसाठी फिरण्यासाठी जागा पण आहे दाखवण्यासाठी, आणि धार्मिक म्हणजे देवस्थान पण आहे, प्राचीन काल देवस्थान आहे.
आता युट्यूबवर आमचं आहे, तुला नंतर तुला दाखवतो.
हा लाईक कर.
कुठून विचार त्यांना, कुठला गाव विचार.
कुठले गाव? मी सांगला का? बोला बोला.
PM Shri जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पिंपळनेर, जिल्हा बीड, तालुका बीड.
अच्छा अच्छा, धन्यवाद सर.
धन्यवाद. चला का
शालेची ट्रिप आली, या शालेची ट्रिप आलेली आहे बघा. मुलांसाठी तर मस्तपैकी फिरण्यासाठी
मॅडम आहेत ना, मॅडमची मुलाखत आहे थोडीशी.
मॅडम
खालू चला, खालू चला आता. तर पाया पडून जरा निघू.
PM Shri ZP high school Pimpalner Beed येथून आमची सहल आलेली आहे कणेरी मठ पाहण्यासाठी.
अरे हो गाडी जाईल पण पाया पडून वरती निघू ना. मग तो गाडी बसला नाही.
इथले देखावे आम्हाला खूपच आवडलेले आहेत. ॲक्च्युअल असं वाटते की समोरच व्यक्ती उभा आहेत आणि जे काही नामशेष होत चाललेले आहेत, काही कला असू, काही वेशभूषा असू, ते आम्हाला इथे मुलांना आम्हाला पाहायला मिळाले. इथलं मंदिर आम्हाला खूप शांत, प्रशस्त, सर्व एरिया एकदम सुंदर, स्वच्छ आणि प्रसन्न असं वातावरण इथं वाटलं आम्हाला. मी आता दुसऱ्या वेळेस आलेली आहे आणि पुन्हा एकदा येण्याची माझी परत एक इच्छा आहे. Thank you.
बघा मित्रांनो किती भारी आहे. म्हणजे ही सल दोन वेळा आली इथं, ते अजून त्यांची इच्छा आहे की अजून यायचं इथे, एवढं भारी आहे. मग प्राचीनकालीन मंदिर पण आहे आणि मुलांसाठी दाखवण्यासाठी असं बघा शंकर मंदिर वगैरे भरपूर आधी खेळासाठी तिकडे गाडी ट्रेन वगैरे सर्व आहेत. दीपक शेठची नवीन खरेदी. हा नंदी बघा, एक नंबर नंदी तिथं. हे बघा मित्रांनो, इथे थोडीफार माहिती दिलेली, म्युझियम कुठं जायचं ते म्हणजे दिशा दाखवली त्याची ते पूर्ण बघा. चला ही बघा दुसरी सल, म्हणजे का मुलांना चांगले मुलांना दाखवण्यासाठी, म्हणजे दोन्ही धार्मिक पण आहे आणि त्यांचं मनोरंजन पण आहे, दोन्ही याच्यात आहे तिथे. बघा ही दुसरी सल आली ना, अजून एक सल आहे तिथे, म्हणजे तीन गावा एक सली आल्या टोटल. बघ कवाल पहिले भवानी.
हे बघ, हे बाबा असेल. वा वा.
हा बघा मित्रांनो, पूर्ण शहर दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. झरणं वगैरे दाखवलं आहे, एंट्री गेट पण दाखवलंय पूर्ण. आणि या साईडला बघा मग
बॅगा घेऊनच गेलतो आम्ही बघायला.
म्युझियम आहे. मित्रांनो, एंट्री गेट बघा कसं मध्ये. एंट्री गेटमध्ये एवढी मजा, तर आतमध्ये किती मजा असेल बघू आपण आता. भूलभुलैयामध्ये झालं. भूताचं तिकीट तिथे 50 रुपये आहे, 70 रुपये.
ओय भाई, हे काय भूत बंगला. चला चला. आणखी कशी चालू आहे नाही.
सब हॉरर आहे, हॉरर.
दिसत नाही माझ्या डोळे.
कमजोर गॉगल लाव अजून.
कमजोर डोळे आपल्या आहे काहीतरी असं
लाईट म्हणजे मोबाईल
मला आपल्या लाईला बस चल आता हे बस तो थांब थांब तो पण
चल चल.
थांब थांब.
यो भाई करते थांब आता.
आतमधून इथे इकडे
इथून
बाहेर हो, बाहेर. ताबूत बाबा, ताबूत आहे. ए मम्मी आली, ताबूत आहे.
मम्मी.
जागी झाली, चला.
लाईट बंद असलाच मजा.
मुर्दा जागा होईल.
लाईट पण असलाच मजा आहे.
लाईट ऑफ करा, लाईट ऑफ.
कापणार.
नहीं नहीं, यू यहाँ कर ले
सेन्सर आहे, सेन्सर आहे आतमध्ये.
तो बरोबर जातो.
आतमध्ये एंट्री असे. या या पुढे. चुडेल जाग गई, ए चुडेल जाग गई, शैतान की बेटी. ए शैतान का बेटा. थांब थांब, सेन्सर आहे, थांब इथे सेन्सर. आतमध्ये सेन्सर आहे, सेन्सर.
खबर आहे.
यो तारांगण आहे, ते होत नाही, तो चालू नाही केला. ते तारांगण आहे का?
बाहेर.
तरी त्यावर रिटर्न काही नाही याला मला जमला.
यात काही नाही जमलं, घाबरलो नाही.
काय जमलं. मित्रांनो, आता आम्ही भूत बंगले बाहेर आलो भूत बंगल्यातून.
झाला तुमचा पुढचा.
काय तुझं 100 रुपये.
नाही नाही, तर आम्ही ट्रेनला येऊ डायरेक्ट आता. गेट बघा किती मोठा आहे ते.
मग त्याला कसं पाहिजे ठेवी, बाकी डील करील.
टाइम होते ना.
जा.
चला समोर.
चला लगे आता उलट.
हर हर महादेव, जय शिवशंकर, भोलेनाथ बाबा की जय.
तर मित्रांनो, आम्ही बालूमामाचं दर्शन घेऊन आता रूमवर आलो आणि आता संध्याकाळची निघतो. 9ची ट्रेन आहे आमची आणि आपली व्हिडिओ इथंच एंड होतो आहे. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बस, चला आपला प्रवास संपला.